ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ ज्ञानाय नमः। सार्थ ज्ञानेश्वरी दिवस एकशे चाळीस, अध्याय सातवा, ज्ञान विज्ञान योग। श्री गणेशाय नमः। च ये सात्विकः भावाः ये राजसः च तामसः एव भावा तान् मत्तः एव इति विद्धि तु अहं तेषु न ते मयि। आणखीही जे सत्वगुणापासून, रजोगुणापासून व तमोगुणापासून उत्पन्न होणारे भाव वा पदार्थ आहेत ते सर्व माझ्यापासूनच उत्पन्न होणारे आहेत असे तू जाण. परंतु वास्तविक पाहता त्यांच्यामध्ये मी नाही वा मी त्यांच्या अधीन नाही, तर ते सर्व माझ्यात आहेत व माझ्या अधीन आहेत. जे सात्विक हन भाव का रजतमादी सर्व ते ममरूप संभव वोळखे तू. हे जाले तरी माझ्या ठाई परी तया माझी मी नाही, जैसे स्वप्नीच्या डोही जागृती न बुडे. जैसी रसाचीच सुघट बीज कणिका घनवट परी तियेस्तव होय काष्ठ अंकुरद्वारे. मग तया काष्ठाच्या ठाई सांगपा बीजपण असे काही, तैसा मी विकारी नाही जरी विकारला दिसे. पै गगनी उपजे आभाळ परी तेथ गगन गगन नाही केवळ, अथवा आभाळी होय सलील तेथ अभ्र नाही. मग त्या उदकाचेनी आवेशे प्रगटले तेज जे लखलखित दिसे, तिये विजू माझी असे सलील काई. सांगे अग्निस्तव घूम होये तिये धुमी काय अग्नी आहे, तैसा विकारू हा मी नोहे जरी विकारला असे. जे सात्विक अथवा राजस वा तामस असे सर्व भाव वा पदार्थ आहेत ते सगळे माझ्या रूपापासून संभवतात म्हणजे निर्माण होतात निर्माण होतात हे तू ओळखे म्हणजे ध्यानात घे. हे सर्व जरी माझ्या ठाई उत्पन्न झाले असले तरी त्यांच्यामध्ये मी नाही. स्वप्न जरी जागृतीपासून उत्पन्न झाले असले तरी स्वप्नातील डोहात ज्याप्रमाणे जागृती बुडत नाही, म्हणजे स्वप्नात जशी जागृती नाही, अथवा ज्याप्रमाणे बीज हे रसाचाच घट घट असते, म्हणजे बीजात रसच दाटपणे भरलेला असतो व बीजापासून अंकुर फुटून पुढे त्याचे काष्ठ म्हणजे लाकूड बनते. परंतु मग त्या काष्ठाच्या ठाई काहीतरी बीजपण असते का सांग बरे. त्याप्रमाणे मी जरी त्रिगुणांनी विकारलेला दिसलो तरी मी विकारी नाही. हे सर्व विकारित विश्व जरी माझ्यापासून उत्पन्न झाले असले तरी त्या विकारात वा विश्वात मी नाही. अरे गगनात आभाळ म्हणजे ढग उत्पन्न होतात, पण पण त्यात केवळ शुद्ध आकाश नसते.
किंवा त्या आभाळी म्हणजे ढगात सलील म्हणजे पाणी असते, परंतु त्या पाण्यात आभ्र म्हणजे ढग नसतात. मग ढगांमधील त्या उदकाच्या आवेशाने वा घर्षणाने प्रकट होणारे म्हणजे उत्पन्न होणारे लखलखीत तेज दिसते. त्या विजेमध्ये सलील म्हणजे पाणी असते का सांग बरे. अग्नीपासून धूम म्हणजे धूर निर्माण होतो. त्या धुमात अग्नी का अग्नी आहे का सांग. ज्याप्रमाणे मी जरी विका त्याप्रमाणे मी जरी विकारला असलो म्हणजे समस्त विकारित ब्रह्मांड माझ्यापासून उत्पन्न झालेले असले तरी ते त्रिगुणादी विकार वा विश्व म्हणजे मी नव्हे. इदं जगत एभिः त्रिभिः गुणः मयि भावैः मोहितं सत् एभ्यः परम अव्ययम माम न अभिजानाति. त्रिगुणांचे कार्य असणाऱ्या सात्विक, राजस आणि तामस या तिन्ही भावांनी म्हणजे त्रिगुणात्मक मायेने जगातील समस्त सजीव समुदाय मोहित झाल्यामुळे अविवेकावस्थेला प्राप्त झाले आहेत. त्यामुळे या तिन्ही गुणांहून व्यतिरिक्त वा त्यांच्या पलीकडे असलेल्या अगदी विलक्षण, अविकारी व अविनाशी असलेल्या मला कोणीही जाणत नाही. परी उदकी जाली बाबुळी, ते उदकाते जैशी झाकोळी, का वायांची आभाळी आकाश लोपे. हा गा स्वप्न लटिके म्हणोये, परी निद्रावशे बाणले होय, तव आठवू काय देत आहे आपण पेया. हे असो डोळ्याचे डोळाची पडळ रचे, तेणे देखणेपण डोळ्याचे न गिळजे काई. तैसी हे माझीच बिंबली त्रिगुणात्मक सावली, की मजची आड ओढवली जवनी का जैसी. म्हणून भूते माते नेणती माझीच परी मी नव्हती, जैसी जळीची जळी न विरती मुक्ताफळे. पै पृथ्वी पृथ्वीयेचा घटुकी जे सवेची पृथ्वीसी मिळे तरी मेळविजे, एरवी तोची अग्निसी अग्निसंगेसिजे तरी वेगळा होय. तैसे भूतजात सर्व हे माझेची कीर अवयव, परी माया जोगे जीव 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 दशे आले. म्हणून माझेची मी नव्हती माझेची मज नोळखती, अहम ममता भ्रांती विषयांध झाले. परंतु उदकी म्हणजे पाण्यात उत्पन्न झालेली बाबुळी बाबुळी म्हणजे गोंडाळ वा शेवाळे ज्याप्रमाणे पाण्याला झाकून टाकते, किंवा आकाश जसे आभाळी म्हणजे ढगांमुळे जसे वायांची म्हणजे उगाचच झाकले जाते, असे पहा की स्वप्न हे खोटे आहे असे म्हणता येते. परंतु आपण निद्रेच्या अधीन झाल्यावर ते जेव्हा अनुभवाला येते वा सत्य वाटते तेव्हा आपली आपल्याला आठवण होऊ देते का सांग.
हे दृष्टांत राहू दे. डोळ्यामधील पाणी डोळ्यातच गोठून झालेला पडदा डोळ्यांची दृष्टी नाहीशी करीत नाही का? त्याप्रमाणे माझ्याच ठाई बिंबलेली ही त्रिगुणात्मक माया माझी सावली आहे आणि ती जणू काही पडद्याप्रमाणे माझ्या आड आली आहे व तिने मला झाकले आहे. म्हणून भूते म्हणजे सर्व प्राणीमात्र मला नेणती म्हणजे जाणत नाहीत. ते माझ्यापासून उत्पन्न झाले आहेत, पण ते मद्रूप होत नाहीत. ज्याप्रमाणे मुक्ताफळे म्हणजे मोती पाण्यापासूनच उत्पन्न होतात, पण पण पाण्यात विरघळत नाहीत. अथवा पृथ्वीचा म्हणजे मातीचा घट करावा आणि लगेच मातीत मिसळावा तर तो मातीत मिसळून जातो. पण तोच जर अग्नीमध्ये भाजला तर तो पुन्हा मातीत मिसळत नाही व खापर रूपाने वेगळा राहतो. त्याप्रमाणे भूतजात म्हणजे सर्व प्राणीमात्र हे माझेच अवयव आहेत, परंतु मायेच्या योगाने ते जीवदशेला आले आहेत. म्हणून ते माझ्यापासून झाले असले तरी माझ्यात मिसळत नाहीत, म्हणजे माझे असून मला ओळखत नाहीत, कारण ते मी आणि माझे या भ्रांतीने विषयांध झाले आहेत. हरिः ओम, हरिः ओम, हरिः ओम. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.